वेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी आवड करून योग्य वेळी चुकी योग्य वेळी येणार तरी का त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही घरगोर केला होता तसाच ही सूचना आहे ज्या सत्तदा सापडलेल्या शेतकऱ्यांचा खोला करा आणि त्याला कर्चा फोटा करा पहिली मागणी आहे तुम्हाला मागणी आहे की ते मग सत्ताधारणी शेतकऱ्यांनी घेतलेली आहे सरकारने काय मदत जाहीर केली हा एक पण सर्व शेतकऱ्यांची एक मोठी मागणी केली हे मिळाले पाहिजे तुम्हाला मान्य आहे का शेतीचं एका वेळेस नुकसान काय झालं शेती जी नवीन खरडून गेलेली आहे की पुन्हा नीट शेती करायला तीन ते पाच वर्ष लागणार आहे आणि आज ती काय सव्वाजवळ अडीच हजार कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे की संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला एक तरी किती मिळणार आहे कार्या मिळणार आणि आता जे नुकसान आणि पिकं जी होती ती चढून गेले साफसफाई करत किती येणार साफसफाई करण्याचा खर्च त्याच्या खर्चाचा खर्च त्याच्यानंतर जमिनीची जी काही सगळी वापर झालेल्या ती नीट वेकी करण्याचा खर्च आता शेतकरी पुन्हा उभा राहणार कसं मताच्या पाहिजे आणि म्हणून शेतकऱ्यांना धर्म उत्तर करा दुसरी गोष्ट पीक विम्याची सुद्धा यांनी जे निकष बनवलेत तर पीक विम्याची सुद्धा रक्कम ही पूर्ण आताच मिळाली आता सुद्धा एका पीक विम्याची रक्कम ही मिळणार असेल तो उद्योग नाही त्याच्यानंतर तुम्ही म्हणून फक्त एकच सांगतो की आज आज आता काही नाही आहे मी तुम्हाला फक्त हे आणि विश्वास द्यायला अन्याय होऊ लागणार नाही हा विश्वास तुम्हाला मात्र आता येताना जर मला कुठल्या एका पत्रकारित्रे की आज पार्शिव आणि एका शरद गंभीर नावाच्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केले वीस लाखाचा ठरते मला म्हणून सर्व शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतोय की बाबानो मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून घेणे पण आम्ही तुमच्या सोबत आहोत तुमच्यावरती तुमचा कुटुंब अवलंबून असता कृपा करून असं वेळ पाहून नका आत्महत्या करू नका वाईट दिवस जातात हे दिवस जात या हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू फक्त एक काम करायचं माझे इकडे सगळे म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत की मदत जी जाहीर केल्या ती तर आलीच पाहिजे त्याच्या पॉलिकडे जाऊन मदत सरकार ती केली पाहिजे पण मदत देताना वेळेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का मोठेपणाने वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्लात जे काय आहे त्याला मिळून द्यावं लागेल मी तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती करतोय की खचून जाऊ नका बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत या सगळ्या नोटीसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे वाटून द्या सगळ्या एकत्र करा आणि तुमच्याकडे ज्या आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळे तुम्ही भरा आता सगळे त्यांच्या घोषणा खूप मोठ्या आहेत पण जर का या नोटीसला बँकेने थांबवल्या नाहीत एक या नोटीसांची होळी करावी लागेल याचा सगळ्या नोटीसा एकत्र करून फक्त तुम्ही घसू नका आम्ही तुमच्यासोबत